नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजच्या व्लॉगची सुरुवात होत आहे देवपूजेपासून आणि देवपूजा झाल्यानंतर घरात किती प्रसन्न वाटतं तुम्हाला माहीत असेलच, तर तसंच छान वातावरण आज होतं. सकाळच्या वेळी बाकीचं एखादं काम राहिलं तरी चालेल, पण देवपूजा व्हायलाच हवी, त्याशिवाय काम झाल्यासारखं वाटतच नाही. आता मी आलेली आहे किचनमध्ये. आज करायची आहे कारल्याची भाजी, भरलेली कारल्याची भाजी करणार आहे. अशा प्रकारे मी उभं कारलं चिरून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मसाला भरलेला आहे. ॲक्च्युली हा मसाला काय भरला ते शूट केलं नाही, कारण फोनची बॅटरी डाऊन झालेली आणि मग चार्जिंगला लावला तोपर्यंत थांबण्यासाठी इतका वेळ नव्हता, उशीर झाला असता म्हणून. तर थोडक्यात मी तुम्हाला सांगते यासाठी मी काय काय वापरलं आहे. सुकं खोबरं आणि लसूण वाटून घेतलेला आणि त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलेलं आणि त्याच्यात आपले जे घरचे मसाले असतात ते ॲड केले आणि ते कारल्यामध्ये स्टफ केलेलं आहे. आता इथे तेल गरम केलेलं आहे आणि त्याच्यात मी कारलं टाकत आहे. जेव्हा असं अख्खं कारलं आपण करतो ना तेव्हा ते कडवट अजिबात होत नाही. जेव्हा त्याचे जास्त तुकडे केले जातात तेव्हा ते एकदम त्याला पाणी सुटतं आणि मग कडवट लागतं. पण अशा प्रकारे भरलेलं कारलं जर आपण केलं ना अजिबात कडवट होणार नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा. याला आता मंद आचेवरती झाकून ठेवायचं आहे आणि झाकण लावल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे जेणेकरून ते करपणार नाही. कारलं पूर्णपणे शिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट लागतात आणि अधूनमधून याला हलवत राहायचं आहे, अदरवाईज ते खाली चिकटेल. तर अशा प्रकारे अशी कारल्याची रेसिपी आहे. आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. आशा करते की तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.